जिल्हास्तरीय मेळाव्यासाठी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार गिरीशभाऊ महाजन, व्यासपीठावर उपस्थित सगळे सन्माननीय खासदार, आमदार, माजी आमदार, विविध पक्षाचे आपले सगळे पदाधिकारी, समोर बसलेले जळगाव जिल्ह्यातून आलेले तिघ चौघ पक्षांचे आणि मित्र पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, प्रथमतः मी आपल्या सगळ्यांना उद्याच्या येणाऱ्या मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. महायुती म्हणजे राज्य व देशाचा सर्वांगीण विकास आणि त्या विकासाची गती या बाबतीमध्ये सगळ्याच वक्त्यांनी आपल्यासमोर मांडणी केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आज माननीय तिघ नेत्यांनी, जे राज्यस्तरीय आपले नेते आहेत, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, त्यांनी सूचना दिल्यानुसार सगळ्या महाराष्ट्रामध्ये आज महायुतीचे मेळावे या ठिकाणी घेतले जात आहेत आणि या महायुतीच्या मेळाव्याचं पालकमंत्र्यांनी आयोजन करावं आणि सगळ्यांना निमंत्रित करावं, समन्वयकांना निमंत्रित करून विश्वासात घ्यावं, ही जबाबदारी प्रत्येक पालकमंत्र्यावर दिली होती. सगळे पदाधिकारी, आमदार आणि आपण सगळेजण या महायुतीच्या मेळाव्याला आले त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं स्वागत करत असताना बऱ्याच वक्त्यांनी आपली भाषणं मांडलेली आहे, प्रत्येकाने आपल्या भावना ठेवलेल्या आहेत. पण या पाच वर्षाचा काळ हा महाराष्ट्राच्या आणि देशाच्या इतिहासामध्ये नोंद केला जाईल असा हा काळ. खरं म्हणायला गेलं तर सत्तेमध्ये येऊन दोघं वेळेस आम्ही सत्तेमध्ये होतो. पहिल्या वेळेस पवार साहेब तुमच्या बरोबरच होतो, काँग्रेस बरोबर होतो.
तुम्ही तर खूप भाग्यवान आहे अजून.
तीन जणांचं सरकार आमचं आलं आणि तीन जणांच्या सरकारमध्ये आम्ही होतो. नंतर हे नवीन सरकार आलं, त्याच्यामध्ये दोन जणांची युती झाली, नंतर तिसरे तुम्ही आले, त्या सरकारमध्ये आम्ही आहोत. या पाच वर्षाचा जर इतिहास चेक केला तर कोणी सत्तेत राहिला नाही असा एकही पक्ष नाही. पहिले काँग्रेस सत्तेत, राष्ट्रवादी सत्तेत, शिवसेना सत्तेत, बच्चू कडू सत्तेत, आरपीआय सत्तेत, सगळे सत्तेत. नंतर आता भाजप शिवसेना सत्तेत, त्याच्यामध्ये ठाकरे गट सत्तेत, आता तुम्ही अजित पवार गट सत्तेत. म्हणजे असा एकही पक्ष नाही की ज्या पक्षाला सत्तेचा वाटा मिळालेला नाही. खरं म्हणायला गेलं तर लोकसभेची निवडणूक याच्या तयारी करता हा महायुतीचा मेळावा होतोय.
खरं म्हणायला गेलं तर तुमचं बरोबर गाडं निघून जातं दादा, पण आमच्या गाड्याच्या वेळेस गडबड होते. त्यामुळे आमची विनंती हीच आहे की आमचा कार्यकर्ता, राष्ट्रवादीचा कार्यकर्ता जर भाजपच्या या उमेदवाराकरता गडबड करत असेल तर समन्वयक म्हणून आता तिघ जणांची जबाबदारी आदरणीय आबासाहेब, आदरणीय संजीव भाऊसाहेब आणि आदरणीय मंगेश दादा. लोकसभेमध्ये शिवसेना राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आगाऊपणा करत असेल तर त्याला याची जागा दाखवण्याची जबाबदारी ह्या त्या पक्षा लोकांची आहे. आणि विधानसभेला सुद्धा जर कोणी असं करत असेल तर त्याला त्याच्या त्याच्या पक्षाच्या माणसाने त्याला दाबणं ही अत्यावश्यक गरजेची बाब आहे. हे बघा, जळगाव जिल्हा हा शिवसेना भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला राहिला, हे पन्नास वेळेस सिद्ध झालाय. महाराष्ट्रामध्ये कोणाची सत्ता आली हे मला माहित नाही, पण जळगाव जिल्ह्यामध्ये कायमस्वरूपी जिल्हा परिषदेचा जर आपण इतिहास पाहिला तर वायजी महाजन सरांच्या अध्यक्षपदापासून तर आतापर्यंतच्या इतिहासामध्ये आपल्या रंजनाताई पाटील अध्यक्ष असेपर्यंत या ठिकाणी शिवसेना भारतीय जनता पार्टीची सत्ता अबाधित राहिलेली आहे. यावेळेस तुम्ही आम्हाला घेतलं नाही, तुम्ही काँग्रेसशी लव लव्ह मॅरेज केलं, जसं आम्ही वरती केलं होतं तसं आम्हाला सोडून दिलं तुम्ही, आम्ही विरोधात बसलो. पण ते असो, पण तरी सुद्धा सत्ता जिल्हा परिषदमध्ये चालत असताना सुद्धा जरी आम्ही विरोधात होतो तरी विरोधासारखं वातावरण तिथे दिसलं नाही. आपण समन्वयकांनी काम करण्याचा प्रयत्न केला. आपली युती ही बळजबरीने झालेली युती नाही आहे, आपली युती ही विचाराची युती आहे. ज्या वेळेस आदरणीय प्रमोदजी महाजन असतील, वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब असतील, आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेब असतील, मनोहरजी जोशी असतील, हिंदुत्वाच्या विचाराच्या आधारावर झालेली आपली युती आहे. त्यामुळे आपलं जे ब्लड आहे ना ते लफडी नाही करू शकत. जर आपण इमानदार आहोत तर आपण बैमानी नाही करू शकत. आपला स्पष्ट वक्तेपणा प्रत्येक स्वभावामध्ये आहे आपल्या कार्यकर्त्यांच्या, त्याला अन्याय नाही सहन होत. शिवसेना प्रमुख नेहमी सांगायचे की अन्यायाच्या विरुद्ध लढणारी संघटना म्हणजे शिवसेना. शी म्हणजे शिस्तबद्ध, व म्हणजे वचनबद्ध, से म्हणजे सेवाभावी आणि ना म्हणजे ना मर्दांना जिथं स्थान नाही ती मर्दांची संघटना म्हणजे शिवसेना. आणि ज्यावेळेस हा विचार आम्ही काही दिवस भरकटला, हे वर्ष आमचं कसं गेलं तुम्हाला माहित नाही. तुम्ही म्हणता सत्तेमध्ये सत्तेमध्ये आले, हे मंगेश दादांना गिरीश भाऊला विचारा कसे आले सत्तेत, कसे आले. अरे आमच्या पोरांना गद्दार, आमच्या आईला गद्दार, आमच्या बायकोला गद्दार, आमच्या कॉमेंट चेक करा तुम्ही त्यावेळेच्या.
त्यावेळेच्या कॉमेंट चेक करा तुम्ही. आमच्या आमच्या मनावर काय बितलं असेल. आमच्या घरचे फोन बंद होते, बायकांचे फोन बंद होते, मुलांचे फोन बंद होते. आमच्या कुटुंबावर काय बितली होती तुम्हाला माहित नाहीये. त्या परिस्थितीमध्ये आमचं काय होईल आम्हाला माहित नव्हतं. मी तर जायलाच तयार नव्हतो. हे सकाळी आले आणि अँब्युलन्स मध्ये घेऊन गेले, मला विचार पण नाही केला. मी तर नव्हतो, सोळाच्या पहिल्या यादीत पण नव्हतो. मैं नंबर तैतीस पे गया, किती पे फिरली. आम्ही ही सत्ता मिळवण्याकरता, हे एक विचार करण्याकरता, मान्य आहे सरकार आलं, पण हे सरकार येण्यामध्ये किती त्रास सहन करावा लागला. आता पुढे खोके बंद झाले अजितदादा आले म्हणून. पन्नास खोके, काय झाडी, काय डोंगर, काय काय नाही ऐकलं आम्ही. भाजपवाल्यांना डायरेक्ट सत्तामध्ये घेतलं ना आम्ही. हे म्हणतात तुम्हाला आम्ही सत्तेत घेतलं, पण तुम्हाला बी आम्ही सत्तेत घेतलं. आम्ही चाळीस गाडी पलटी केली नसती तर काय झालं असतं? तुम्ही तयार होते राष्ट्रवादीवाले त्याचे, आम्हाला माहित होतं, म्हणून तुम्ही आम्ही हवामानाचा अंदाज चेक केला. हे पाच वर्ष म्हणजे तीन वेळेस शपथविधीचे वर्ष आहे. सकाळची शपथ, दुपारची शपथ, संध्याकाळची शपथ. जसं डॉक्टर सांगतो ना, सकाळी गोळ्या ह्या घ्या, दुपारी त्या घ्या आणि संध्याकाळी त्या घ्या. तशी तीन वेळची शपथ झाली. म्हणून हे बघा, भाजपच्या कार्यकर्त्यालाही आमचं हे सांगणं आहे, आमच्या चाळीस लोकांचा या गोष्टीने तुम्ही प्रायव्हेट विचार केला पाहिजे. याचं कारण उद्या कदाचित चुकीचा निकाल लागला असतो, काय झालं असतं आमचं, काय केलं असतं आम्ही, काय झालं असतं आमच्या लोकांचं? हा पूर्ण आयुष्याचं करिअर डाव लावून दिला होता आम्ही, सट्टा लावला होता पुरा. आणि त्याच्यामध्ये जर कोणी आगाऊपणा करून गद्दारी करत असेल आमच्या निवडणुकीने, तुमच्या निवडणुकीमध्ये, तर त्याला लाथाडलं पाहिजे या विचारात आम्ही कार्यकर्ता आहे. याच्याकरता ही बैठक आहे. हा, मला वाटतं ना की चुकीचा माणूस काम करतोय तर येऊन एक पथ्य पाळलं पाहिजे की गिरीश भाऊंना सांगणे, तिथला आमदार असेल त्यांना सांगणे, तिथल्या तालुका प्रमुखांना विश्वासात घेऊन सांगणे. ही जाहीर वाच्यता ह्या याच्यानंतर प्रत्येक कोणत्या कामामध्ये होता कामा नये. उन्मेष दादा, फक्त दोनशे चाळीस दिवसात तासात खासदार झाले तुम्ही. दोनशे चाळीस तास फक्त, एकशे अकरा गावच फिरले तुम्ही. अरे हमने यार पैतालीस डिग्री में रुमाल लगा के घूमे यार, काय साहेब वाटतं नाही यार, है की नहीं? प्यार का वादा फिफ्टी फिफ्टी होना चाहिए की नहीं?
आणि हे काय सांगणं काय चुकीचं आहे का? हा, आम्ही काही प्रॉब्लेम केला असेल, आम्ही काही गद्दारी केली असेल तर लफडी असेल तर ठीक आहे, पण आमचं म्हणणं एकच आहे, आमची निवडणूक होते तेव्हा आम्ही बरोबर करतो, आमदारकीच्या निवडणुकीत बरोबर करतो, आणि जेव्हा कार्यकर्त्याची झेडपी पंचायत समितीची निवडणूक येते तेव्हा आम्ही युती तोडून टाकतो. तर माझं म्हणणं असं आहे की गिरीश भाऊंना आणि सगळ्या नेत्या मंडळींना की झेडपी पंचायत समितीमध्ये सुद्धा कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये काही ठिकाणी अपवाद होईल, मान्य आहे, शंभर टक्के होणार नाही काही ठिकाणी, पण जिथे जिथे होण्यासारखं वातावरण आहे तिथे युती शंभर टक्के कार्यकर्त्यांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा झाली पाहिजे. त्यामुळे आज तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला, किशोरआप्पा बोलले, मी पण तेच म्हणेन. अरे आम्ही काय आजचे कार्यकर्ते नाही आहे. राम मंदिराकरता सगळ्यांनी उत्सव करावा म्हणून राजू मामा सांगत होते, मामा आम्ही बी झेंडे वाटतोय, प्रत्येक घरी तिळगुळ वाटतोय. रामाला प्रायव्हेट लिमिटेड कंपनी आपल्याला करायची नाही, राम सगळ्यांचा आहे, राम आपला आहे. मी सुद्धा माझा, आम्ही तिघं भाऊ जेलमध्ये होतो, तुम्ही चेक करा. मी, माझा मोठा भाऊ, लहान भाऊ, बाप. अडवाणींना जेव्हा अटक झाली, पाळजीमध्ये मर्डर झाला, दंगा झाला तेव्हा तिघ भाऊ अंदर, बाप बी जेल में, बायका बाहेर आहे. त्यामुळे प्रभू रामचंद्र हे सगळ्यांचे आहे. आणि तेव्हा तर नाराज का होतो, सौगंध राम की खाते है कि मंदिर वही बनाएंगे, भगवा झेंडा लहराएंगे. त्या माध्यमातून, कार सेवेच्या माध्यमातून आपण सगळ्या जणांनी या मंदिराला पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला तरी असं वाटतं की प्रभू रामचंद्र यांच्याकरता दिलेली आहुती हे बऱ्याच लोकांची आहे. ठीक आहे, आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने मी आपल्याला एवढंच सांगणार आहे की महायुतीचा मेळावा होत असताना एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी आणि अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून प्रत्येकाने सांगितलं की विकास कामं होत आहे, विकास कामं आम्ही करतो आहे, पण आपल्यामध्ये जी कामं होत आहेत त्याच्यामध्ये प्रसिद्धीमध्ये निश्चितपणाने आम्ही कमी पडतो आहे. ती सुद्धा करण्याची कार्यकर्त्यांची अत्यावश्यक गरज आहे. खरं म्हणाल तर पंचवीस पंधरा नावाचा जो निधी आपल्या जळगाव जिल्ह्याला मिळतो आहे, मला नाही वाटत की याचा एवढा निधी कधी आम्हाला मिळाला असेल. दहा कोटी, वीस कोटी, पंचवीस कोटी. योगायोगाने जलजीवन मिशन देशामध्ये आलं. या देशामध्ये पंचवीस वर्ष रस्ते आपले सीएम जेएसवाय मधले रस्ते असतील, जे रस्ते कधीच होऊ शकत नव्हते ते रस्त्यांची कामं आपली चौफेर होत आहे. जलजीवन मिशन मध्ये आपल्याला आठवत नसेल, महाराष्ट्राचा विषय डोक्यातून काढून टाका, पण देशातला विषय जर केला, पत्रकार बांधवांना मी सांगेल, आठ लाख कोटी रुपये पाण्याकरता खर्च करणारा एकमेव पंतप्रधान या देशामध्ये जन्माला आला, त्यांचं नाव आदरणीय नरेंद्रजी मोदी आहे.
कॅश शेअरिंग जरी राज्याची असली तरी सुद्धा हे काँग्रेसवाल्यांच्या बोलण्यामध्ये एका मिनिटात त्यांना बंद केलं पाहिजे. अरे तुम्ही काय दिलं आम्हाला? तुम्ही आम्हाला स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्षात पाणी नाही देऊ शकले, पाणी प्यायला ते देण्याचं काम या माणसाने केलं. स्वच्छ भारत अभियान हे जे चाललंय, शौचालय बांधा, तुम्हाला मी अनुदान देतो, हे देण्याचं काम कोणी केलं? ते गटार वॉटर आणि मीटरवर जे राजकारण करतो आपण गावखेड्यात, ते सुद्धा काँग्रेसच्या राजवटीत आम्हाला फुलफिल मिळू शकलं नाही. ते देण्याचं काम आदरणीय मोदीजींचं सरकार आणि राज्य सरकार करताय. मी तर आपल्याला एकच सांगेन, आता आपल्याला पुढच्या काळामध्ये आक्रमक राहण्याची अत्यावश्यक गरज आहे. जो अंगावर येईल त्याला शिंगावर घेतल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही, अशा पद्धतीनं कार्यकर्त्याला वागण्याची गरज आहे असं मला वाटतं. भरपूर वेळ झालेला आहे. मी पालकमंत्री या नात्यानं आलेल्या सगळ्या पाहुणे मंडळींचं खूप खूप स्वागत करतो की माझ्या निमंत्रणावरून आपण सगळेजण या ठिकाणी आलात. खरं म्हणायला गेले तर गिरीश भाऊंकडे तीन जिल्हे असून सुद्धा ते जळगावमध्ये आले आणि फार म्हणजे मला बोलले, म्हणजे मी येणार नव्हतो, मी धुळ्याला जाणार होतो, तर मी गेलो असतो धुळ्याला, फरक काय पडला असता. पण कारण की ही जबाबदारी मंत्र्यांची आहे. आदरणीय अनिलदादा येणार होते, पण त्यांच्याकडे नंदुरबार जिल्हा आहे, त्यामुळे त्यांना तिथं मेळावा घेणं गरजेचं होतं. त्याचा आपण पुन्हा गैरसमज करा की राष्ट्रवादीचे मंत्री नव्हते. सांगायचा अर्थ असा आहे की पालकमंत्र्यांना प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे मेळावा घ्यायला लावले आहे, त्यामुळे ते या या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकले नाही. त्यामुळे आपण तो गैरसमज डोक्यातून काढून टाकावा. आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना हीच विनंती आहे की साठ पासष्ट दिवसावर मला वाटते लोकसभेच्या निवडणुका आहेत, त्या आजपासूनच लागल्या असं समजून आपण कामाला लागावं आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ज्या ज्या निवडणुका येतील, जे जे पक्षाचे आदेश येतील त्या पद्धतीनं महायुती आणि घटक पक्षांनी आपण कार्य करावं, हीच विनंती या निमित्तानं व्यक्त करतो आणि माझे लांबलेले दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.